तुम्ही तर लय निवांत बसले.
निवांत नाही आता ते काय करतो तिकडचं वावर पेरायचे ते खाल्लं तिकडे पेरणीला जातो मी ट्रॅक्टरवाल्याला घेऊन येतो ते पेरून घेतो आणि मग येतो दुपारून बाकर घेऊन हा
हा. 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 मी येऊ का? तुम्ही जा ना पाण्या पावसाचं आता घरी.
बरं मीच येईल ओले गाडी चालू करून नाही तर कोणाला पाठवील हां आता आहे ना आता सोयाबीन पेरितो सोयाबीन सोयाबीन पेरून देऊ बाकीचे काही नाही करायचे आता हां मग आता काय करेल तू स्वयंपाक हां
चालेल. हम्म. आपलं काय पेरायचं म्हणजे? हा ते चालेल म्हणजे चालेल. स्वयंपाक? कारले.
कारला केलं बरं बरं चालेल ठीक नाही जेवायला नाही आता दुपारीच येईल मी बरं का
हम्म. जेवता काय मग? जा सकाळी नाश्ता करून घेतला आता काही भूक लागली. रात्री मग काय करू जेवायला?
रात्री आहे ना आता आंबे का नाही शेवट शेवट खाऊन घेऊ आता
अरे आंब्याच लय कटळा आला तर सीझन संपत आला किती आंबे खायचे हो?
हा हा लय लय आंबे खाली यंदा बरं चिकन घेऊन येतो चालेल ठीक आहे चिकन काय खाते बोकड्याचं आणतो मटण
चिकन घेऊन या ना. मग काय आण? मग या मग घेऊन.
हां चालेल येतो मग मी हा हा.
हा. बा- मी तर भाकरी बिकरी करून ठेवीन मग तुम्ही आले का भाजी का हो? तर बोकडाच लय मागे
जाऊ दे मोरदे दोघायलाच करायचे आपल्याला आणि काय करायचे कोण आहे तिसरा माणूस?
चिकन आणलं असतं ना ते लय मागे बाई बोकडाचं
नाही नाही राहू दे काही माग आणि स्वस्त तर काय काय दोघायला खायचं चांगलं खायचं एकदम भारी.
हा? आ, खायचं म्हणल्यावर नाही मागं पुढं पाहायचं
लागू दे दोन तीनशे लागू दे पैशाला काय हे करती
दोन तीनशे गाला पावशेरच ना बदल आपल्याला ते मटण तुमचं रस्सा खाता मी हाड्या फोडती
हा ना पावशेरच आणतो चाल. काय दीडशे रुपये लागतील पावशेराला काय लागायचे हा येतो घेऊन
चालेल या मग तुम्ही पेरणी ते करून या दुपारी पाठवा पळत डब्याला
हा. हा डब्याला पाठवितो नाही तर तसं मी येईल
हा. मी दळण करते आपल्या पीठ नाही संध्याकाळच्या
हा हा तेवढं पिठं बी बाजरीचं दळून आण बाजरीची भाकर लागेल आपल्याला संध्याकाळी नाही बाजरीचं कर दळण
गव्हाचं पीठ आहे पण बाजरीचं दळण नाही ना ते बाजरीचं करते मग दळायला घेऊन जाईल मी तुम्हाला उशीर होईल ना
हा हा नाही नाही घेऊन जा
चालेल चालेल करते दळण मग.
हा येतो मग मी बरं का
हो हो.
ते काय कुठे चाललाय
पेरायचे ते तिकडे राहिले खालचं रान
खाल्लं राहणार अजून राहिलंच काय तिकडे वापस झाली तो खाल्लं राहणार त्या मागच्या वेळेस लय वल्ल होतं हा ना
हा पेर हा मग वापसा झाली म्हणून तर गाई गाई चाललो. अहो ते ट्रॅक्टरवालाच याय ना दोन दिवसापासून त्याला फोन करू करू कटाळलो आज हा.
खाल्ल्या रानात जर गुतला ना ट्रॅक्टर चावाला तर तुला काय होतं महिनाभर बाहेर निघणार नाही हा हा, कसं बोलला आणि त्या रानात आहे ना कपाळ पाकी झालंय अरे माणसाला काढून घे
नाही नाही ते थोडं चाटड आहे चाटड रान आहे ते असं का नाही नाही आता आहे ना येडवाकडं फणून आणि पेरू फणलं पेरून देतो आता ते हा.
पण जायचो खाल्लं रान आहे ना पिकायला चांगले पण ते गबाळलंय होतं साईडनं
नाही नाही गबाळ नाही नाही गबाळ हा होतच ना ते
हा ते ना असे झाड झुडपं ना असं चॉक जर केलं ना तर मग खाल्लं रान मोकळं दिसेल म्हणजे काय उकळायचं नाही किंवा काही नाही हा अगोदर काढून घे हा नाही तर मग मला सांग मग हा हा का चालेल चालेल मी नाही का असं कोणा कोणी करून घेतोय काय नाही काय झालं बायको आठ जाऊन तुला माहिती आहे मावली माहेर गेली लय अडचण झाली मावली आता काय सांगत
हा. हा नाही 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 झाडं जुडं काढून घेतो मी हा काढून घेतो ते आणि नाही नाही दोन माणसं लावली काढायला तिकडे हं. हा. बरं आता काय चाललंय हं. हा बर मग
तर बोल.
जा तो आकस घरी
हा आहे ना तुझी भाऊजाई घरी हा मी आता मळ्यात चाललो हा
बाई भाऊ आहे घरी मग तू कुठे चालला का मळ्यात चाललाय का हा? झोप येत नाही डोळ्याला डोळ्याला लागत नाही नुसतं गावात जावा याच्याजवळ बस त्याच्याजवळ बस आणि लोकांच्या अशा पाता चालत या का पार जीव जुळव जुळवतो माणसाचा हा पण त्या करता नाही ना म्हणलं आता आहे ना आपल्या चुलत भावा का जाऊ म्हणलं हा?
हा हा. असं का बरं बरं मी आता का नाही जातो लवकर तो ट्रॅक्टरवाला येईल
वर ये बघ तू ट्रॅक्टर तवाला खायला राहण्यातलं काय ते करू घे मग माई भाऊ जाहीर घरी मग मी येतो पाहून
हा. हा. हा हा चालेल चालेल हा हा मी अ, येतो तिकडे ये मग हा
देईल पण हा? खा मा मा झाला का मग येतो खालती खाल्या राहणार हा
हा चालेल हा.
जाताय ना हा म्हणला जायतोय भाऊ का तिने दिलं आलो बरं होईल मग एक तर आठ जा लय ताण झाला डोक्याला एक तर बायको असे आठ आठ दिवस जाते ना ग मायारा तर अजिबात करमत नाही जातात याच्याच बायको काय मग आता काय करणार चला.
चारा
वहिनी काय वहिनी काय करू राहिली?
मग काय चारा टाकते ना हो. तुमचे भाऊ गेले पेर आले तिकडे वावरात
हा भाऊ भेटले ना भाऊ आता र- मी येतच होतो तुमच्या का पण भाऊ भेटले रस्त्यामध्येच नाही नाही मला वाटतं भाऊ घरी असेल ना हा गेले मग मग त्याला विचारलं कुठे चाललं ते बरं खायला राहणार चाललंय पण ते खायला राहणार असं गाचाळ झाला ना तुमचा वहिनी माणूस उभा नाही राहणार त्याच्यामध्ये आता काय
हा. तुम मागड मागड काय होत तुमचं ते गेले वावरात हा ना पेरणी करायची आमची तुम्ही काल चालले खाल्ल्या राहत आमच्या तुम्हाला काही कामच नाही
नाही नाही नाही नाही. एक दिवस नाही तर मला तो तो नवऱ्याने मला गार केला
आम्ही घे- घेऊ ते काढून लोक लावून बाय लावून
मी त्याला तेच सांगितलं ब्या
अहो, तुम्ही का लोड घेता आम्ही त्यांना नाशिक मारू ना ते खालच्या गबळाचं
अहो तर नाशिक मारून नाही तरी ते फुटत आहे राव राव हा
म्हणजे एक काम करा तुम्ही आता खालीच बसला ना तर जा आमचं द्या थोडं साफ करून
हा. नाही ते बरं तुमच्या राहण्याची मला काही घेत नाही त्याला मी सांगितलंय बरं मी काय तुम्ही तो आले तो मला म्हणत जाय तुझी भाऊच्या घरी म्हणत मा काय नाही हालून जा फक्त हालून
नाही तुम्हाला टेन्शन आहे तुम्ही कसं काय काम आहे माझ्याकडे तुमचं हा? अरे हलून दे मी कोण भावजे हाव ना भावजे म्हणजे माय सन्मान राहते मा सन्मान राहते माय सन्मान हा.
हा हा आई समान माय नको म्हणा आई समान हा मग काय चुकलं फक्त हालून जायचं तुला काय करायचं अगं बाय बाय अर्ध माहेर गेली का
हा, आई सन्मान राहते भावजे तर बायको सांग ना हलवायचं तू मग तू स्वतः हलव तुला हात आहे ना हलवायला
अरे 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 काय बोलू राहील मला हेच करायला चावलं वहिनी वहिनी बा असं नका बोलू बा थोडस तुम्ही समजून घ्या मला अहो तसं पोट नाही भरत आठ जण मी वेळा उपाशी आहे, काय सांगा झोप येत नाही आ नाही
काय समजून घेऊ तुला ते हलवून खायचंय का हलवून खायचंय का ते तुम्ही खाताय का ते तुम्ही खाता का ते हलवून
हम्म, आ? काय आलो आता काय सांगा आता तुला
मला नाही आली तर म्हणतो तुला आला लावायचं.
अगं मी नाही आले म्हणून ते तुला आलो लावून राहिले ना हा?
हे हे दोन हात कासाठी तर हे दोन हात कासाठी
अहो ते तर जमत नाही ना
बायकोना सवय बायकोना सवय लावून दिले.
आ, तुमची आई असेल ना घरी म्हातारी
अहो बायकोने सवय लावून दिली ती तिच्या हाताने करायचं सगळं
ये पा ये पा भाऊजी मी काही हलवाय हुलवायची कामं करत नाही मनावर माहीत झालं तुमचा दोस्ताना तुटल
हा. नाही नाही तोच मला बरं जाय बरं तुझी बाजू घरी दिल म्हणून हालून
मनावर असं नाही म्हणणार
आता काय सांगा नाही तू आला विचार वाटलं सर का म्हणा त्या भाऊजीला खरंच पाठवलं होतं तुम्ही अन मग विचार तू आल्यावर
नाही नाही मी देणारच नाही हलून तुम्हाला आ?
काय नाही चल घे इथं खाली चल चल चाल
अहो, भाऊजी तुम्ही डोक्यात हा का
अगं मला झोप नाही येत आता काय सांगा तुला म्हणजे
मी काय करतो झोपीत नाही तर मी मी रिकामी धंदे करत नाही तुझ्या बायकोकडे जा तिकडं तिला मग चल बाई घरी मग झोप येत नाही म्हणा हलवा लागते माझं
तर काय सांगा आठ जाऊ माय बायको आता क- आता ती काय तर- ती म्हणते माय आई आजारी तिची आई जावा मरल ना तेव्हा ती येईल हा?
मग तुम्ही जा तिथं तुम्ही जा तिथं
आता तिकडे तिकडे जाऊ तिच्या आई मराच्या ठिकाणी तिला काय बरोबर दे भावाला हालून असं बरोबर का हा?
तिच्या रात्री झोपतच असेल ना
ए पण तो नवऱ्याची इच्छा आहे ना तो नवरा म्हणला जाय तुझी भाऊ जाय जे तिच्या तिच्याकडून आलो बरं
मनावर इच्छा आहे पण मग इच्छा नाही हलवायची तुमचं
ए, मायल काय काय जसं ते काय ग तुला मग नको दोन टाइम हालू पण एक टाइम हालू फक्त
जसं तर म्हणजे मला नव मनावर असं तुमचा हलवायचा संबंध काय मला
अगं तू येणार समजून घे ग हा?
नाही नाही मी अशी रिकाम तिकडे दिसते का तुम्हाला हलवाय हुलवायची
आणि का बरं ते मागे दोन तीन जण त्याचे मित्र चालते गावातले ते ते काय त्याच्या कसं हालून दिलं तुला
ते लय येत होते अडचणीत
हा का मग तू अडचणीचे माणसं काढून देते बा बरोबर हा बरोबर म्हणजे बाब्याला आहे तुला वाटतं ना
हा हा त्यांच्या बायका नाही का ते बिना बायकाचे तर तुम्हाला बायको आहे ना
अ, आहे पण आता ती यायला ना लवकर नाही तिच्याकडे घालून घेतलं असतं
हे पा बाबूराव मी तुम्हाला हालून दिलं पण शेजार पाजार लोक काय म्हणते लो हलवाय हे मांग बी ते माणसं बंद केली मी ते लोक मला नाव ठेवत होते हिच्या घरी लोक येतात ते दोन तीन जण ते अं, अं,
नाही ना आता इकडे कोण पाहणार तुझ्याच घरात आहे ना काय हे कोणाच्या आलो होते कोणाच्या आलो होते का तो नवरा येड अंडे तो नवरा सांगा दुराला सांगत जाऊन जा घरी माय बायको हलवत होती माय बायको हलवत होती याचा तो ठेसा तो घरी येऊन हा?
मान मनाला कसं काय
हे काल पाठीचे म्हणून
तर ते काय हालाचं केंद्र आहे का म्हणा?
हे का हलवायचं केंद्र आहे का तो
त्यांना वाटते जाऊ दे हेली अडचण येतं मग बाई बायको हाय घरी असं वाटते त्यांना हम्म.
म्हणजे याला क्यू येते आणि क्यू आली का तो का देतो पाठवून
हा पण मी त्यांना बंद केलं मला शेजार पाजार नाव ठेवायला केलं मी तुम्ही बी येऊ नका आता
नाही मग आता मला एवढं तरी हलवून दे जा मग याच्या पुढे मी येणार सुद्धा नाही बस तो नवऱ्याला राग येईल उलट माहिती का हा.
मला काल राग येणार आहे.
हा मग तोच मला जाय बरं तुझी भाऊजी घरीच घे हलवून आणि जर आता त्याला जर जाऊन सांगितलं ना नाही नाही नको चाल होईल चाल मग चाल चाल मी ना लय ती चौपाशी होईल करत चाल ना घेऊ हलू चाल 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 ना का
भावते तुम्हाला राग आला तर येऊ द्या पण मी हलवाय रिकामी नाही तुम्ही काल मध्ये आले मी हलून देत नाही मी काल त्या माणसाचं बंद केलं तुमचं कसं काय मी हलून देऊ हो?
हे बघ मानता वहिनी तुला एक सांगू का माय बायको जास्त माहेर जाईल बरोबर आडजा बसून आणि तुला सांगतो मला ना घरात काहीच करता येत नाही जगू राहिलोय हा नुसतं वडापाव खातो म्हणून
हा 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 अहो, तू वडापाव
सांग.
तुला म्हणतो हलवून दे
मग भाऊजी असं का मध्ये पीठ हलून दे मला का काही मेहनत लागणार आहे का ते दोन मिनिटाच काम आहे
मग मी तुला तेच म्हणत होतो वय मंदा वहिनी पण तू ना नुसतं काही अंगा ओढीचे शब्द अरे का बरं सांगितलं जाय भाऊ तुझ्या भाऊच्या घरी आहे दोन मिनिटाचं काम आहे घे आलो
बरं चला बसा मी देते हलून भाऊजी तुम्ही असं नका म्हण जाऊ कोड्यात की हलून दे डायरेक्ट माझं मला पिठलं भाकर दे का मला भूक लागली का माझी बायको गावाला गेली
हा? आता आता तुला म्हटलं समजेल का अडचण पण तू समजून घ्याय ना मी तर कधी आलो तू आक
मग ते लोक कोड्यात बोलायचे पण त्यांना बंद केलं मी
नाही नाही, मी एक वाढत नाही तुझी त्यावर मी टपकन मोकळं करतो
आता याच्यानंतर आता टक्क्यात अं, बोलत
हा का हा येत जा मग रोज येत जाईल मग माई बायको येईल तोवर येत जाईल ना.
रोज का आला अं, किराणा पाणी भरून द्या ना रोज या किराणा पाणी भरून द्या तुमच्या पुरतं रोज या हा आणि मग तुमच्या घरचं डाळीचं पीठ तेल मीठ सगळं आणून द्या हा
हा हा का हा नाही नाही, वाटलं मी ना तुला हलवायचे ना पैसे देऊन टाकेल
मनावर होत नाही का एवढं म्हणजे घरात किराणा पाणी लोकांची कामं कर का घरचं कर आम्हाला होत नाही ना काम
हा तो नवरा काम होत नाही का मग मी आहे ना काम करायला
हा. कशाला अहो म्हणजे लोकांचे काम होत नाही तर पैसे आणायला
हा म्हणजे शेतात काम होत नाही का तो नवऱ्याला मग तुला लागलं तर मला सांग ना पण घे जाईल मी का- काढून तुला
हा तुम्ही काय करता का पैसे पैसे जोपर्यंत तुम्ही मार खासा तोपर्यंत पैसे द्या तुमची बायको येस तो मग त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घरी खा
हा अरे बाय मी जवळ खाईल तो आक तेवढे तुम्हाला काढून देईल पैसे
काय अन पैसे म्हणा ना काढून देईन
मग तू मोजशील ना पैसे हा ते काय ते हालून दे आणि चल मला लय भूक लागली हा, अर्ध्या उपाशी हा.
काय हा मोजीन मी मोजे का गठ्ठे देणार का तुम्ही बरं यायचं ना मग.